नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख महाराष्ट्र सेनेचे व सामाजिक कार्यकर्ते श्री तौफिक इकबाल कोठीवाले यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी कैश बागवान, इम्रान मकानदार, अमित शिंदे, महाराष्ट्र सेनेचे श्याम आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. या उपक्रमामध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. सदरचा हा उपक्रम पार पाडण्यास वाशिम हलसंगी, राजेश राठोड, सुनील मांडवकर, भरत जोशी, शुभम व्यास, सदाशिव बंडीगन्नी, हुसेन पटेल, विजय जोतावर, साहिल कोठीवाले यांनी परिश्रम घेतले.
जय महाराष्ट्र. मी तौफिक इकबाल कोटीवाले. माझ्या या सदतीसाव्या वाढदिवसानिमित्त कृष्णानगरमध्ये भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आले आहे. उपस्थित मान्यवर इथं कृष्णानगरातील नागरिक यांनी सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. सामाजिक उपक्रमात आवड असल्यामुळे आम्ही दरवर्षी काही ना काही सामाजिक कार्यक्रम ठेवत असतो. नागरिकांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचा आभार आहे.